बुलढाण्याचे shivsena शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि यावेळी कारण आहे त्यांच्या पक्षाच्या संवाद मेळाव्यातील बॅनर. अलीकडेच पक्षाने त्यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली असून त्या निमित्ताने त्यांनी चिखली शहरात पहिल्यांदाच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. मात्र या मेळाव्यातील बॅनरने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. स्टेजवरील बॅनरवर फक्त sanjay gaikwad आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचेच फोटो होते. विशेष म्हणजे या बॅनरवर shivsena हे नाव, पक्षाचं चिन्ह, बाळासाहेब ठाकरे किंवा उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे फोटो यांचा पूर्णतः अभाव होता. पक्षाच्या मेळाव्यांमध्ये साधारणपणे वरिष्ठ नेत्यांचे फोटो, पक्षाचं नाव आणि चिन्ह असणं ही परंपरा आहे. मात्र यावेळी या सगळ्याच गोष्टींचा अभाव असल्याने sanjay gaikwad हे पक्षावर नाराज आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालाय. गायकवाड यांच्या राजकीय प्रवासात ते वादग्रस्त विधानं आणि कृतींमुळे नेहमीच चर्चेत राहिलेत. आता या बॅनरमधील तपशील पाहता त्यांच्या नाराजीबद्दल चर्चा रंगू लागल्यात. या विषयावर त्यांनी थेट प्रतिक्रिया देण्याचं टाळलं असलं तरी त्यांच्या भूमिकेतील हा बदल अनेकांच्या भुवया उंचावणारा ठरतोय. स्थानिक पातळीवर या घडामोडींमुळे विविध चर्चा सुरू आहेत. पक्षातील काही कार्यकर्ते हा प्रकार केवळ एक तांत्रिक चूक असल्याचं सांगतायत, तर काहींना वाटतं की हा मुद्दाम केलेला पाऊल असू शकतं, ज्यातून गायकवाड यांची नाराजी स्पष्ट होते. आता पुढील काही दिवसात या प्रकरणाला राजकीय वळण मिळतं का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.